त्रिभाषा धोरण समिती जे आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यात कार्यशाळा पार पडली आणि अगदी गेल्या शुक्रवारीच मुंबईत देखील जी आहे ती महत्त्वाची कार्यशाळा पार पडली आणि अगदी खुलं म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्रिभाषा धोरणाला जे आहे तो विरोध केला होता, अनेक आंदोलन आणि अनेक स्तरावरची लोकं देखील जे आहे त्या कार्यशाळेत उपस्थित होते. आणि या संदर्भात अधिकचं बोलण्यासाठी आपल्यासोबत त्रिभा मराठी अभ्यास केंद्राचे प्रमुख दीपक पवार सर आहेत. सर, काय सांगाल, महत्त्वाची कार्यशाळा वेगवेगळ्या जिल्ह्यात तर पार पडलीच, मुंबईत देखील पार पडलेली आहे, काय सांगाल?
मुंबईमध्ये अठ्ठावीस तारखेला नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखालची समिती आली आणि त्यांचं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा त्यांचा आठवा जनसंवाद, खुला संवाद असा होता. मुळामध्ये एकोणतीस जूनला ज्या दिवशी आम्ही या सगळ्या शासन निर्णयांची होळी केली त्या दिवशी संध्याकाळी सरकारने शासन निर्णय मागे घेतले आणि नरेंद्र जाधवांची समिती करणार आहे असं जाहीर केलं. त्याच वेळेला आम्ही माध्यमातल्या लोकांना असं म्हटलं होतं की हे शहाणं सरकार नाही आहे, हे दोन पावलं मागे घेतील कारण त्यांना चार पावलं पुढे जायचं आहे. तर नरेंद्र जाधवांची नियुक्ती झाली, त्यानंतर अडीच महिने कोणाचीच नियुक्ती झाली नाही आणि मग जवळपास सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये समितीचे बाकीचे सदस्य आले आणि दरम्यानच्या काळात जाधवांनी तो सगळा कालावधी स्वप्रसिद्धीसाठी पुरेसा वापरून घेतला. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा आठवा सुखसंवाद त्यांनी मुंबईमध्ये केला. आमची मुळातली भूमिका अशी होती आणि आहे की नरेंद्र जाधवांच्या समितीची गरज नव्हती आणि नाही, त्यामुळे नरेंद्र जाधवांच्या समितीवर झालेला सगळा खर्च हा जनतेचा पैसा आहे आणि तो व्यर्थ गेलेला पैसा आहे. पण त्या दिवशी मला त्या कार्यक्रमासाठी जाणं भाग यासाठी पडलं की माझे हे जे सहकारी आहेत सुशील शेजुळे, आम्ही शिक्षक ही संघटना ते चालवतात, त्यांनी या संघ या ही पुस्तिका तिथं आलेल्या मंडळींना विनामूल्य त्यांच्यासमोर द्यायची होती आणि जाधवांनी स्वतःही लोकांना असं आवाहन केलेलं होतं की ज्यांना कोणाला आपलं म्हणणं मांडायचं आहे, म्हणजे म्हणणं मांडायचं म्हणजे सरकारच्या बाजूचंच म्हणणं मांडायचं असं नाही, ते म्हणणं मांडण्यासाठी जे कोणी येणार आहेत ते सगळे लोक येऊ शकतात. तसं तिथे जाऊन शेजुळेंनी त्यांची ही पुस्तिका लोकांना देण्याचा प्रयत्न केला तर महानगरपालिकेचे दोन अधिकारी कंकाळ आणि सावंत यांनी त्यांना फक्त ते द्यायला बंदी केली एवढंच नाही तर पोलिसांकरवी धाकदपटशा दाखवून त्यांना एका कोपऱ्यामध्ये बसवून ठेवलं. हे ज्यावेळेला मला कळलं त्यावेळेला मला असं लक्षात आलं की या समितीला असलेला आपला विरोध कायम ठेवून या प्रकारच्या दंडेलशाहीला विरोध करण्यासाठी तिथं गेलं पाहिजे आणि म्हणून थोडा उशिरा मी तिथं गेलो आणि नरेंद्र जाधवांच्या समोरचं जे काही म्हणणं आम्ही मांडलेलं आहे ते म्हणणं असं होतं की तुम्ही या सर ही जी काही सरकारची समिती इथं स्थापन झालेली आहे या सरकारच्या समितीची अजिबातच गरज नव्हती, त्यामुळे गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही जो काही पैसा खर्च केलेला आहे सरकारचा तो व्यर्थ गेलेला पैसा आहे आणि या समितीच्या बैठकीसाठी तुम्ही लोकांना जेव्हा बोलावता त्यावेळेला तुम्ही शाळेमधल्या लहान मुलांना बोलावलेलं आहे, म्हणजे जी मुलं विकल्प हा शब्द म्हणू शकत नाहीत त्यांना जाधवांनी वैकल्पिक विषय कोणते घ्यावेत हे विचारलं. पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये राहून हमको मराठी समजता है लेकिन बात नहीं कर सकते अशा प्रकारचं बोलणाऱ्या व्यक्तींकडनं त्यांनी मतं जाणून घेतली. आमचं असं म्हणणं होतं की हा सगळा अत्यंत निरर्थक एक्झरसाइज आहे, त्यामुळे सरकारचा शालेय शिक्षण विभाग, महानगरपालिकेचा शालेय शिक्षण विभाग यांनी त्यांना ज्या प्रकारचा मॅन्डेट देण्यात आला होता त्या पद्धतीनं माणसं गोळा केली. ही माणसं गोळा करताना इंग्रजी माध्यमाची जास्त माणसं गोळा केली, अजिबात कुणी फारसा आवाज करणार नाही अशी माणसं गोळा केली आणि जवळपास बाल्कनी सगळी त्यांनी मुलांनी भरली. तर मला असं वाटतं, आणि हे जाधवांना मी त्या बैठकीत विचारलं होतं की शाळेतल्या मुलांना तिसऱ्या भाषेची सक्ती असावी की नसावी, पहिली भाषा कुठवर शिकवावी, दहावी दुसरी भाषा कुठवर शिकवावी, याचे काय तुम्ही लोकांना प्रश्न विचारता शाळेतल्या मुलांना ज्यांचं स्वतःचं शिक्षण अद्याप संपलेलं नाही आहे. पण मला असं दिसतं की जाधवांचं या बाबतीमध्ये लोकांशी बोलत राहायचं, त्यांना या पद्धतीनं स्वप्रसिद्धी करणं आणि मला पहा फुले वाहा या वृत्तीनं लोकांचा प्रतिसाद घेणं आवडतं, त्यामुळे त्यांनी ते केलं आहे. त्यांना एक प्रश्न मी असा विचारला होता की तुम्ही एवढे सगळे लोकांची मतं लिहून घेतली असं म्हणता, तुमच्या आठ ठिकाणच्या सुखसंवादामध्ये, आणि त्यांचा शब्द वापरायचा तर महादौऱ्यामध्ये एक दोन एक हजार लोकं तुम्हाला भेटली असतील आणि दहा एक हजार लोकांनी गुगल फॉर्म भरला असेल, याच्यापेक्षा जास्त प्रमाणातले गुगल फॉर्म तर आम्ही या तिसऱ्या भाषेच्या सक्तीला विरोध करताना भरून घेतले होते. बारा कोटी लोकांच्या राज्यामध्ये तुम्ही दोन हजार लोकांना भेटलात, त्यातल्या दोनशे लोकांकडनं तुम्ही मतं घेतलीत, तर नेमकं तुम्हाला जनमताचा कानोसा घ्यायचा तर कशावरून तुम्हाला जनमताचा अंदाज आलाय हे आम्ही नरेंद्र जाधवांना विचारलं. पण जाधवांकडे या प्रश्नाची काही उत्तर असणं अपेक्षित नाही. ते असं म्हणाले, ही जी पुस्तिका आता, आता तुझ्यासमोर मी दाखवतो आहे, त्यांना ही पुस्तिका त्यांचा अहवाल येण्याच्या अगोदर आली ह्याचाही खूप राग आलेला आहे. कारण त्यांचं म्हणणं की आमचा अहवाल काय येणार आहे हे तुम्हाला काय माहिती आहे. टेक्निकली त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आमचं म्हणणं असं आहे की राज्यामध्ये लोकांना तिसरी भाषा नको आहे. बालमानसशास्त्रज्ञ, भाषातज्ञ, शिक्षणतज्ञ सगळे तिसरी भाषा नको आहेत असं म्हणत असताना आणि स्वतः जाधव हे बालशास्त्र मानसशास्त्राचे भाषाशास्त्राचे तज्ज्ञ नसताना एक तर त्यांनी ही असाइनमेंट घ्यायला नको होती आणि त्याशिवाय मला नवं शैक्षणिक धोरण आणायचं आहे, मला अमुक करायचं आहे, मला तमुक करायचं आहे, असं ते साधारणपणे एखादा मेगॅलोमॅनियाक माणूस म्हणेल त्या पद्धतीने जाधवांनी मांडणी केली होती आणि म्हणून त्यांच्या मांडणीचा ठोस प्रतिवाद या पुस्तिकेमध्ये आहे.
अगदी पाहायला गेलं तर जी कार्यशाळा पार पडली या कार्यशाळेत मनसेचे म्हणजे अगदी ज्या मराठी भाषा त्रिभाषाला जे आहे ते विरोध करत होते मनसे, म्हणजे संदीप देशपांडे देखील उपस्थित होते, संतोष धुरी देखील उपस्थित होते, पण तुम्ही अनुपस्थित होतात नक्की?
नाही, मी उपस्थित होतो, मी उपस्थित होतो, मी उशीरा आलो तिथे त्या बैठकीला आणि त्याच्यानंतर आम्ही आमचं जे काही म्हणणं आहे ते सगळं तिथे मांडलं. म्हणणं मांडलं याचं कारण आमची पुस्तिका तिथे वाटण्याला जर त्यांनी विरोध केला नसता तर मला तिथे जाण्याचं काही कारण नव्हतं. पण माझ्या स
म्हणजे तुम्हाला ही जी पुस्तिका आहे पहिलीपासून हिंदी त्रिभाषा सक्तीचे, त्या पुस्तिका वाटण्यास त्या कार्यशाळेत तुम्हाला विरोध केला गेला का?
नाही आणि आम्ही कार्यशाळेत ती वाटायला गेलेच नव्हते माझे सहकारी. बाहेरच्या पटांगणामध्ये चव्हाण सेंटरच्या परिसरामध्ये ती पुस्तिका वाटायला ह्या लोकांनी विरोध केला आणि आमच्या लोकांनी असं म्हटलं होतं की आम्ही तिथं आलेल्या लोकांना देतो, आतमध्ये जाऊन तुम्ही तुमचं म्हणणं सांग सांगा, इथे आम्ही आमचं म्हणणं सांगू शकतो. मात्र ह्या लोकांनी ते केलं नाही. तो कार्यक्रम संपल्यावर महापालिकेचे जे अधिकारी कंकाळ आहेत त्यांना मी व्यवस्थित दमात घेऊन सांगितलेलं आहे की कार्यकर्त्यांना तुम्ही या पद्धतीने त्रास दिला तर आम्हाला तुमच्या कार्यालयावर आंदोलन करावं लागेल. पण मला असं दिसतं की महानगरपालिकेच्या आणि शालेय शिक्षण विभागातल्या काही अधिकाऱ्यांच्या सरकारनिष्ठा इतकी डोक्यात गेलेली आहे की आपण कोणत्याही पद्धतीने विरोधी मत येऊच द्यायचं नाही असा त्यांनी प्रयत्न केला. त्या बै त्या परिषदेमध्ये आणि त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही आमचं म्हणणं या पुस्तिकेतनं सविस्तर मांडलं. गिरीश सामंत आणि डॉक्टर प्रकाश परब यांनी केलेल्या या पुस्तिकेमध्ये शैक्षणिक अंगाने, भाषा मान भाषाशास्त्राच्या अंगाने, बालमानसशास्त्राच्या अंगाने तिसरी भाषा का नको आहे हे स्पष्टपणे नोंदवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा फक्त एका भाषेच्या सक्तीचा प्रश्न नाही आहे, याच्या मुळाशी जी संघ आणि भाजपची हिंदी हिंदू हिंदुस्थानची मानसिकता आहे त्या मानसिकतेचा आम्ही प्रतिवाद करतो. महाराष्ट्र धर्माचं, मराठी कारणाचं सांस्कृतिक राजकारण आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जेव्हा लोक असं म्हणतात की एक आणखी भाषा शिकल्यावर काय होतंय, आमचं असं म्हणणं आहे की जर भाषाच शिकायची असेल तर उत्तर भारतातल्या लोकांनी मराठी शिकायला पाहिजे, कारण त्यांना महाराष्ट्रामध्ये रोजगार करायला यायचं आहे. महाराष्ट्रातले लोक काही यू पी बिहारमध्ये जात नाही आहेत, त्यांनी हिंदी का शिकावं? आणि त्यांना सिनेमे बघून हिंदी येत आहे, त्यांना वेबसिरीज बघून हिंदी येत आहे, त्यांना रस्त्यावर बोलाचाली करून हिंदी येत आहे. अशा वेळेला तिसऱ्या भाषेची सक्ती कोणत्याही परिस्थितीत करू नये हा मुद्दा अधोरेखित करण्यासाठी आम्ही ही पुस्तिका केली. आणि तू ह्या पुस्तिकेवर पाहशील हुतात्म्यांचं चित्र आहे.
चित्र आहे
एकवीस नोव्हेंबरला आम्ही ही पुस्तिका केली, कारण एकवीस नोव्हेंबर हा संयुक्त महाराष्ट्रातल्या हुतात्म्यांचा स्मृतिदिन आहे. त्या दिवशी मोरारजी देसाईंच्या सूचनेप्रमाणे गोळीबार झाला आणि आम्हाला असं दिसतं की आत्ताचं जे सरकार आहे ते मोरारजी देसाईंचं वैचारिक वारसदार आहे. त्यांनी माणसांवर गोळीबार केला, हे भाषेवर गोळीबार करतायत. त्यांनी माणसांचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला, हे एम एम आर प्रांताचं राज्य करून किंवा करण्याचा विचार करून महाराष्ट्राच्या अस्मितेवर आणि अस्मित अस्तित्वाला नख लावण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आम्ही हा मुद्दा अधोरेखित करतोय की तुम्ही बळजबरीनं हिंदी लोकांच्या विद्यार्थ्यांच्या तोंडात घालण्याचा प्रयत्न करतात आणि त्या प्रकारच्या कोणत्याही बळजबरीला आम्ही ठाव ठामपणाने आणि ठोसपणाने विरोध केल्याशिवाय राहणार नाही.
विद्यार्थ्यांनी. अगदी कालच तुम्ही जे आहे शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी आहे ती भेट घेतली आणि ही पुस्तकं देखील भेट दिली आणि त्याचबरोबर एक निवेदन देखील जे आहे ते तुम्ही मांडलेलं. नक्की काय त्या निवेदनात होतं?
ही पुस्तिका आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख पक्षप्रमुख उद्धवजींना दिली. त्यानंतर आम्हाला ती हर्षवर्धन सपकाळांना द्यायची आहे, राज ठाकरे साहेबांना द्यायची आहे, धर्मराज्य पक्षाच्या राजन राजेंना द्यायची आहे, सी पी एमच्या नवले सरांना द्यायची आणि सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांना. मी कोल्हापुरात राजू शेट्टींना ती पुस्तिका देतोय.
अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री
मुख्यमंत्र्यांना तर आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तर आम्ही दहा दिवसापूर्वी पाठवली आहे. म्हणजे पुस्तिका आल्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना आणि शालेय शिक्षण मंत्र्यांना, शालेय शिक्षण विभागाच्या सचिवांना ही पुस्तिका दिलेली आहे.
मॅम फीडबॅक करतोय फीडबॅक करतोय दोन मिनिटं.
आणि नरेंद्र जाधव आणि त्यांच्या समितीचे जे सदस्य चव्हाण सेंटरमध्ये उपलब्ध होते, हजर होते, त्या सगळ्यांना ह्या पुस्तिकेची प्रत आम्ही हाती दिलेली आहे. म्हणजे असं नाही आहे की आम्ही फक्त विरोधात जे आहेत त्यांना दिले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्रही दिलं आहे की या समितीची आवश्यकता नव्हती, पण तुम्ही ती नेमल्यामुळे लोकांचं काम वाढवलं तुम्ही. त्या समितीच्या कामाचा आणि तुमच्या वैचारिक भूमिकेचा प्रतिवाद करणारी ही पुस्तिका आहे, हे आम्ही त्यांना सांगितलं. काल उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा ते असं म्हणाले की नरेंद्र जाधव त्यांनाही भेटून गेलेले आहेत, राज ठाकरे साहेबांनाही भेटून गेले आहेत आणि उद्धव ठाकरे साहेबांना असा विश्वास वाटतो आहे की नरेंद्र जाधवांची समिती सरकारने ज्या पद्धतीने माती खाल्ली त्या पद्धतीचा चुकीचा निर्णय घेणार नाही. पण ह्या बाबतीमध्ये आम्ही उद्धव साहेबांना असं म्हटलं की प्रत्यक्षात जेव्हा ते अहवाल देतील त्याच्यात त्यांनी कागदावर काय लिहिलंय ते पाहिल्याशिवाय आपण त्यांच्यावर विश्वास ठेवता कामा नये. कारण लोकांना ट्रिक करण्यासाठी, थोडीफार फसवणूक करण्यासाठी सुद्धा ते वरून कदाचित आम्ही देणार नाही अहवाल असं म्हणतील आणि मग तिसरीपासून आणतील. कारण एक जी लबाडी सरकार करण्याची शक्यता आहे ती म्हणजे तुम्ही पाचवीपासून म्हणताय, आम्ही पहिलीपासून म्हणतोय, मग तिसरीपासून करूया. आमचं म्हणणं आहे प्राथमिक शिक्षणामध्ये अजिबातच हिंदी असता कामा नये. किंबहुना महाराष्ट्रामध्ये जनमत सध्या असं आहे की लोकांना शालेय शिक्षणातूनच हिंदी हद्दपार झाली तरी चालणार आहे, इतका टोकाचा राग लोकांचा हिंदी भाषेबद्दल आणि उत्तर भारतीयांबद्दल आहे. आणि हे काही मराठी लोक माथे फिरू आहेत म्हणून नाही, हिंदी भाषेचा जो काही सांस्कृतिक वर्चस्ववाद, भाषिक वर्चस्ववाद आणि इथल्या वाढत्या लोकसंख्येमुळे मराठी लोकांच्या ताब्यातनं हे राज्य निघून जाण्याची भीती जी लोकांना वाटते त्यातनं ते झालंय. म्हणून आम्ही उद्धव साहेबांना एक आमचं निवेदन जे दिले ते असं आहे की मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये त्यांतल्या मराठी शाळांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. ज्या शाळांचं मुंबई पब्लिक स्कूलमध्ये आता रूपांतर करण्यात आलेलं आहे त्या मुंबई पब्लिक स्कूलमध्ये रूपांतर जरी केलेलं असलं तरी माध्यमांतर होता कामा नये. या शाळा मराठी माध्यमाच्याच राहिल्या पाहिजे. आणि मराठी माध्यमाच्या शाळा ठरवून आजारी पाडणं, जसं माहीमच्या शाळेचं होतंय, कुलाब्याच्या शाळेचं झालंय, परळमध्ये होतंय, भांडूपमध्ये होतंय, टागोरनगरमध्ये होतंय, अशा पद्धतीने बिल्डर, महानगरपालिकेचे अधिकारी आणि राजकीय वर्गातले लोक यांच्या संगनमताने मराठी माध्यमाच्या शाळा बंद पाडून तिथे रिअल इस्टेट उभी करण्याचा जे काही कारस्थान उभं राहतंय त्याला त्यांनी प्रतिबंध करावा आणि त्यांच्याकडे सत्ता आली महानगरपालिकेची तर सहकार्य करावे, अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्यांना दिलंय. माझा सहकारी आनंद भंडारे याने मुंबईतल्या सगळ्या अशा पद्धतीनं ठरवून बंद पाडल्या जाणाऱ्या किंवा पाडल्या गेलेल्या शाळांवरचं एक सादरीकरण त्यांना पाठवलं.
ते काल आम्ही त्यांच्यासमोर मांडलं. आज उद्धव ठाकरे साहेबांचा निरोप असा आलेला आहे की वरुण सरदेसाई हे त्यांच्या बाजूने या सगळ्या प्रक्रियेचा समन्वय करतील. हीच हेच निवेदन आम्ही काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई सुळे आणि मनसेचे राज ठाकरे साहेब यांनाही देणार आहोत. इतरही सगळ्या लहान मोठ्या पक्षांना देणार आहोत. आणि चौदा डिसेंबरला मराठी शाळांची आक्रोश परिषद आम्ही मुंबईमध्ये घेतोय. आम्ही सगळ्यांना आमंत्रित करतो आहोत. ज्यांचे ज्यांचं नुकसान होतंय, ज्यांना ज्यांना मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी माणूस आणि महाराष्ट्र याच्याबद्दल प्रेम आहे, अशा सगळ्या लोकांना आम्ही त्या आक्रोश परिषदेसाठी यासाठी आमंत्रित करतो की जर मराठी शाळा राहिल्या नाहीत तर मराठी भाषेचा संघर्ष करता येणार नाही. हे म्हणणं आम्ही काल उद्धव साहेबांकडे अधोरेखित केलं आहे. तेच आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांना सांगतोय की निवडणुका येतील जातील, पण शाळा, भाषा आणि मराठी माणूस राहिला नाही तर लढण्यासारखं आपल्याकडे काहीच उरणार नाही.
सर, एक वेगळा मुद्दा म्हणजे राजकीय मुद्दा आहे. अगदी महानगरपालिका ज्या आहे ती निवडणूक अगदी येऊन ठेपलेल्या आहेत, पण एकीकडे पाहायला गेलं तर भाजप असेल जे आहे ते हिंदू हिंदूच महापौर होणार असं देखील म्हणतात आणि त्यात दुसरीकडे म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडून किंवा अनेकांकडून सांगण्यात येते की मराठी महापौर होणार, म्हणजे पुन्हा एकदा जो आहे तो मराठी आणि हिंदू वाद होताना पाहायला मिळतोय.
असं आहे की ठाकरेंच्या सेनेकडनं किंवा राज ठाकरेंच्या पक्षाकडनं सुद्धा मराठी महापौर केला जाणार आहे हे त्यांनी म्हणणं इतकं नैसर्गिक आहे की त्यांच्या पक्षाच्या विचारसरणीचाच तो भाग आहे. आशिष शेलार साहेबांना जेव्हा प्रश्न विचारला गेला की मुंबईचा महापौर मराठी होईल का, तर त्यावर ते असं म्हणाले की पण हिंदी होणार आहे ना. पुन्हा पुन्हा जेव्हा खोदून त्यांना बातमीदारांनी विचारलं की पण मग तो मराठी होणार आहे का, तर त्यावर ते असं म्हणाले की पण मग मराठी माणूस हिंदू आहे की नाही. तर आमचं त्याच्यावरचा प्रश्न असा आहे की ताकाला जाऊन तुम्ही भांडं का लपवता? तुम्ही असं म्हणा की उत्तर भारतीय पण हिंदू आहे, गुजराती पण हिंदू आहे, मारवाडी पण हिंदू आहे, उत्तर भारतीय मुसलमान पण आम्हाला आपला वाटतो, यांच्यातला कोणी पण आम्हाला चालेल. त्यामुळे आमचा मराठी माणसांबद्दल आग्रह नाही. अमित साटमनीही सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना हे म्हटलं. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमचं राजकारण करा, पण ते राजकारण करताना भारतीय जनता पक्षाला आत्ताच्या घडीला ठामपणे त्यांचं गायपट्ट्याचं राजकारण करत असताना मुंबई शहर मराठी माणसांच्या मालकीचं आहे, मुंबई शहर मराठी माणसांच्या मालकीचं राहील असं म्हणण्यापासून कोण रोखतंय? लोढा रोखतात, मोदी शहा रोखतात, अदानी रोखतात, गुजर मारवाड्यांचे हितसंबंध रोखतात, उत्तर भारतीयांची लोकसंख्या रोखते. आणि जर शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांना असं ठामपणे म्हणण्यात काही अडचण येत नाही, तर भारतीय जनता पक्ष तर आता मराठी लोकांचा दांडिया पण करतो आहे.
भारतीय जनता पक्ष आम्ही मराठी पण आहोत, आम्ही जमलं तर हिंदू पण आहोत, असं सर्व पद्धतीने म्हणजे दोन्ही बाजूनी ढोल वाजवत आहेत. म्हणजे आशिष शेलार हे आता आशिष शेलारांना फडणवीस व्हायचं आहे आणि अमित साटम यांना आशिष शेलार व्हायचं आहे. त्यांच्या त्या स्पर्धेमध्ये चुकून जर आपण मराठी माणसाच्या बद्दल चार बरी वाक्य बोललो तर आपल्या पक्षाला जो गुजर मारवाड्यांचा आर्थिक पाठिंबा आहे आणि उत्तर भारतीय हिंदू आणि हिंदूंचा विशेषतः जो राजकीय पाठिंबा आहे तो गमवावा लागेल की काय, अशा प्रकारच्या भीतीमुळे भाजपची सध्या या बोटाची थुंकी त्या बोटावर करणं चालू आहे. पण मला असं वाटतं की जसजसा निवडणुकीचा माहोल तापेल तसतसं हा जो खोटारडेपणा आहे तो अत्यंत वेगाने लोकांच्या समोर उघड होणार आहे.
अगदी तुम्ही जसं म्हटलात की ही पुस्तिका जी आहे ती अनेक राजकीय पक्षांना देखील देणार आहात, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना देखील देणार, पण नरेंद्र जाधव यांची जी कार्यशाळा पार पडली त्यांना देखील मराठी समितीचे जे प्रमुख आहेत त्यांना देखील हे पुस्तक भेट देणार आहात की त्या कार्यशाळेत दिल?
आम्ही नाही, त्या दिवशीच दिली नरेंद्र जाधवांना, अपर्णा मॉरिस यांना, सोनल कुलकर्णी जोशी यांना आणि मला वाटतं त्या समितीचे जे सदस्य सचिव आहेत I A S अधिकारी, मी त्यांचं नाव विसरलो, हा यादव आणि मनुश्री सावजी, या पाच लोकांच्या हातातच आम्ही प्रत दिलेली आहे. म्हणजे कोणाला ती प्रत आता मिळाली नाही. मुंबईमध्ये न आल्यामुळे सदानंद मोऱ्यांना ती प्रत मिळालेली नाही, आम्ही देऊ शकलो नाही, आणि भूषण शुक्लना ती प्रत देऊ शकलेलो नाही आणि वामन केंद्रे सरांना दिलेली नाही. त्यांना आम्ही देऊ, पण आठ पैकी पाच लोकांच्या हातात ती प्रत आहे. त्यामुळे म्हणजे जवळपास दोन तृतीयांश त्यांच्या सभासदांकडे आहे. आणि हे काही बायबल, कुराण किंवा गीता नव्हे की एका माणसाने वाचून दुसऱ्याला द्यायचं नाहीये. त्यामुळे ह्या पाच जणांनी वाचून आमची पोचेपर्यंत जर त्यांना दिली तर यात आम्ही काय भूमिका मांडली आहे ती जाधवांच्या समितीपुढे अत्यंत स्पष्टपणाने येणार आहे. ही पुस्तिका द्यायच्या अगोदर झालेल्या चर्चेमध्ये जाधव असं म्हणाले की आमच्या समितीचा समितीला काही अर्थच नाहीये, निमित्त मात्र आहे अशी आमची समिती, असा आमच्याबद्दल प्रचार केला गेला. तर ते तो त्यांचा रोख राजकीय पक्षांकडे नाहीये, तो आमच्या चळवळीकडे आहे. आमचं असं म्हणणं आहे की तुमच्याबद्दल हे वातावरण का निर्माण झालं? तुम्ही एक लेखक म्हणून स्वतःचं गुडविल निर्माण केलं, त्यात तुमचा पी आर मशिनरीचा भाग होता, मग तुम्ही आणखी काही पब्लिक इंटेलेक्च्युअल म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण केली. गेल्या सहा महिन्यात जाधवांनी जे इंटरव्ह्यूज दिलेत, पॉडकास्ट जे काही केलेत, त्याच्या खालच्या कॉमेंट जरी जाधवांनी वाचल्या ना तरी मराठी समाजाच्या काय मनामध्ये आहे ते त्यांना ताबडतोब कळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमचं म्हणणं मांडलंय, जाधवांनी त्यांचं म्हणणं त्यांच्या अहवालातनं मांडावं हे त्यांना आम्ही सांगितलंय की कोणत्याही मार्गाने जर तुम्ही शासन निर्णयासारखं प्रच्छन्न पद्धतीनं तुम्ही जर हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न केलात तर जी अवस्था शासन निर्णयांची आम्ही केली होळी करून तीच तुमच्या अहवालाची पण करू. ती वेळ तुम्ही आमच्यावर आणू नका आणि हिंदी हिंदू हिंदुस्थानच्या कथनाचे जाणता अजाणता वाहक होऊ नका अशी आम्ही जाधवांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती केली आहे. आता घोडा मैदान जवळ आहे, त्यांनी ठरवावं. योग्य अहवाल त्यांनी दिला तर मराठी समाजाचा मनस्ताप टळेल, योग्य अहवाल त्यांनी नाही दिला तर आम्हाला आणखी भांडण्यासाठी जास्त ऊर्जा एकवटावी लागेल आणि जास्त भांडावं लागेल.
अगदी तुम्ही आता देखील म्हटलात बोलताना की येत्या काही दिवसात म्हणजे तुम्ही एक मराठीवरती प्रेम असणारे किंवा संपूर्ण ह्या मराठी समितीवरती असणारे प्रेम आणि मराठी भाषेवरती हे सर्व एकत्र येऊन एक कार्यक्रम किंवा एक कार्यशाळा करणार आहात. नक्की काय रूपरेषा असणार आहे, काय असणार आहे त्या कार्यशाळेत?
चौदा डिसेंबरला मुंबईला शिवाजी मंदिरच्या शाहू सभागृहामध्ये आम्ही मर ठरवून बंद पाडल्या गेलेल्या आणि पाडल्या जाणाऱ्या महाराष्ट्रभरातल्या मराठी शाळांची आक्रोश परिषद घेत आहोत. याचा याचं कारण मुंबईतल्या सगळ्या शाळांचा डेटा आम्ही गोळा केला आहे. कुठे ठरवून इमारती जाणीवपूर्वक धोकादायक ठरवल्या गेल्या हे आम्ही भूषण गगराणीनं पण सांगितलंय. म्हणजे ते असं म्हण त्यांनी असं आम्हाला म्हटलं की ही इमारत धोकादायक आहे, ती जर पडली तर जबाबदारी तू घेणार का? आमचं असं म्हणणं आहे की एक रिपोर्ट धोकादायक आहे, एक रिपोर्ट कमी धोकादायक आहे. समजा ही बिल्डिंग नाही पडली, डागडुजीने चालणार असेल आणि मुलांचं करिअर उद्ध्वस्त झालं तर त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या मुंबईच्या जवळच्या जिल्ह्यांचा तर आम्हीच विचार करतो आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमधले सगळे म्हणजे एज्युकेशन बीट बघणारे सगळ्या वर्तमानपत्रांचे, वृत्तवाहिन्यांचे पत्रकार, त्यांना आम्ही विनंती केली आहे की तुम्ही या, तुमच्या माध्यम संस्थेमध्ये तुम्हाला स्वातंत्र्य असेल बोलायचं तर तुम्ही जाहीरपणे बोला, समजा नसेल तर किमान तुम्ही आमच्याशी अनौपचारिकरित्या बोला. आणि शिक्षण क्षेत्रातले जे महाराष्ट्रभरातले कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना पण आम्ही अशी विनंती केलेली आहे की इथं येऊन नागपुरात असं घडतंय, सांगलीमध्ये घडतंय, कोल्हापुरात घडतंय की मराठी शाळांच्या जागा जवळपास टायटल चेंज होऊन इंग्रजी माध्यमाच्या शाळांसाठी वापरल्या जात आहेत किंवा त्या आजारी पाडल्या जात आहेत. आणि हे गेले काही महिने आम्ही म्हणतोय जे गिरण्यांचं झालंय तेच मराठी शाळांचं होणार आहे. कारण मोक्याच्या जागेचं रिअल इस्टेटमध्ये रूपांतर करणं हा एका व्यापक कारस्थानाचा भाग आहे. त्यामुळे ही परिषद त्यासाठी आहे आणि तुमच्यामार्फत महाराष्ट्रभरातल्या मराठी शाळांसाठी काम करणाऱ्या लोकांना आमचं आवाहन आहे की ही परिषद हे पुढे येणाऱ्या दीर्घकालीन आंदोलनाची सुरुवात आहे. त्यामुळे ते आंदोलन आणि ते संपूर्ण लढाई यशस्वी करण्यासाठी आम्हाला मदत करा अशी नम्र विनंती आहे.
म्हणजे तुम्ही अगदी आंदोलनाची सुरुवात म्हणताय, म्हणजे आंदोलनाचा इशारा देखील जे आहे ते तुम्ही
हा आंदोलनाचा इशारा आहे आणि तो कसा आहे, आंदोलनाचा इशारा दुहेरी तिहेरी आहे. महानगरपालिकेला आहे, शासनाला आहे आणि समाजाला सुद्धा आम्ही सांगतोय की तुम्ही कानात बोळे घालून बसलेले आहात. इंग्रजी माध्यमाच्या मायाजाळामध्ये अडकून आसपासच्या मुलांचं पूर्ण बौद्धिक कुपोषण होईल असं घडतं आहे. जर समाजाने थोडंफार जागेपणा दाखवला तर राजकीय पक्ष मा आणि इतर सगळ्या लोकांना इतकं झोपता येणार नाही. त्यामुळे दीर्घकालीन रचनात्मक आणि रस्त्यावरचं अशा दुहेरी आंदोलनाची आम्ही सुरुवात करतो.
नक्कीच. तर हे होते मराठी भाषा अभ्यास केंद्राचे दीपक पवार सर. यांनी देखील जे आहे ते सांगण्यात आलं की येत्या चौदा डिसेंबरला जे आहे ते मराठी शाळांवरती होणारा अन्याय किंवा मराठी शाळा बंद पाडण्याचा जो घाट घेतला जात आहे त्याच्या विरोधात एक कार्यशाळा देखील पार पडणारी परिषद पार पडणार आणि त्याचबरोबर जर कोणी ऐकलं नाही तर आम्ही आंदोलनाचा देखील जे आहे ते इशारा दीपक पवार यांनी दिलेला आपल्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह श्रीकृष्ण आवटी, news eighteen Lokmat, Mumbai.